घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून सोलापूर शहर गुन्हे शाखेनं 6,34,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले.
28 जून रोजी सोलापूर शहरातील यशोधन बिल्डिंग पत्रकार नगरीतल्या बंगल्यात खिडकीतून प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत पद्मजा रणजित बनहट्टी, वय वर्ष 63, राहणार BC 85 camp, Linton road, Belgaum, Karnataka, सध्या राहणार यशोधन बिल्डिंग, पत्रकार नगर यांनी पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली होती. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं एक इसम हा चोरीचे सोन्याचे दागिने घेऊन 2 नंबर बसस्टँड शास्त्रीनगर इथं थांबल्याची गोपनीय खात्रीशीर बातमी प्राप्त झाली. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या तपास पथकास एक इसम हा चोरीचे सोन्याचे दागिने घेऊन 2 नंबर बसस्टँड शास्त्रीनगर इथं थांबल्याची गोपनीय आणि खात्रीशीर बातमी प्राप्त झाली. याची शहानिशा करून या ठिकाणी जाऊन कारवाई केली असता शुभम सीताराम कजागवाले, वय वर्ष 19, धंदा मजुरी, राहणार घर नंबर 580 लष्कर, उत्तर सदर बाजार, सोलापूर यानं चोरी केल्याचं आढळून आलं. सोन्याचे मंगळसूत्र, बांगड्या, अंगठी आणि कानातील रिंग या सोन्याच्या दागिन्यांसह त्यास ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्याच्याकडं अधिक चौकशी केली असता त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून या गुन्ह्यातील 6,34,500 रुपये किमतीचे 70 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुधीर खिरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल तोगे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक सतीश काटे यांनी केली.